महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये तरुणाची नियुक्ती. शहापूर तालुक्यातील नारायणगाव येथील कैलास लक्ष्मण शिर्के यांचा सुपुत्र विनय कैलास शिर्के याची महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये नियुक्ती झाल्याने आई, वडील, मित्रपरिवारामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्याने प्रशिक्षणातही 300 तरुणांमध्ये विनय यांनी पहिला नंबर पटकावल्याने त्याचा मैदानात पहिला बक्षीस देऊन संबंधित अधिकारी वर्गाने विनयचा विशेष सत्कार केला. या भरतीपूर्वी कळंबे येथील मामाच्या मोठ्या सहकार्याने रात्रंदिवस मेहनत करून गणेश मूर्ती कला केंद्र, भोजनालय, मालवाहू टेम्पो सह अनेक व्यवसाय करून प्रचंड मेहनत घेतली असून तालुक्यातील तरुणांपुढे एक मोठा आदर्श निर्माण केला आहे.
विनय, आज तुझी महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये निवड झालेली आहे, काय सांगशील?
महाराष्ट्र सुरक्षा बल हे चांगला फोर्स आहे आणि तिथे 45 दिवसाचं ट्रेनिंग करून आल्यावर खूप चांगलं वाटतं आणि भरपूर बदल घडून येतो स्वतःमध्ये.
हां. हां. हां.
आज मी महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये म्हणजे भरपूर काही शिकून आलेलो आहे आणि देशाची तसेच आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा कशी करावी याच्याबद्दल भरपूर माहिती मला मिळालेली आहे तिथून.
हां. हं.
आणि सुरक्षा म्हणजे काय असतो ना याच्याबद्दल म्हणजे तिथे 45 दिवसाचं ट्रेनिंग केल्यावर मग तेव्हा समजला का बाबा महाराष्ट्राची सुरक्षा कितपर्यंत म्हणजे करण्याची आहे जबाबदारी आहेत अशा, तर मला तिथपर्यंत गेल्यावर तिथे गेल्यावर समजलं.
हां. हां. हं. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा का जर मी महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये म्हणजे प्रवेश केला त्याबद्दल तेव्हा मला म्हणजे माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे घरचे सगळ्यांची मला वेगळीच म्हणजे साथ मिळाली आणि मी तिथपर्यंत जाऊ शकलो आणि त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
हां. हां. बरं, तू गणपतीपासनं म्हणजे गणपतींचं पूर्ण सजावट वगैरे हे करून रात्रंदिवस मेहनत केलेली आहे.
सगळा हो मेहनत करून.
कॅटरर्सचा व्यवसाय तू सांभाळलेला आहे. हे करून तुला कसं काय शक्य झालंय?
शक्य म्हणजे माझ्या पहिल्यापासून मनात होती, जिद्द होती का बाबा काहीतरी करून दाखवायचा. सगळेजण बोलायचे का बाबा तू एवढं शिक्षण घेतलं आहे, तू व्यवसाय करतो, पण बघायला गेलं तर व्यवसाय एक भारीच आहे, पण शेवटी कसा जर समाजासमोर जायचं असेल तर मग वेगळ्या याच्यानी जायला लागतो जरा.
हां. हां. हो. हं.
त्याच्यामुळे मग पोलीस भरतीची परीक्षा देऊन मग वेटिंगला राहून मग नंतर महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये एंट्री करून घेतली आणि त्याच्यामुळे 45 दिवसाचं ट्रेनिंग करून मग इथे आलो.
हां. हां.
तसं बघायला गेलं तर माझे दोन व्यवसाय आहेत. माझा मित्र राहुल सुरेश गायवट हा माझा पार्टनर आहे जर कॅटरसच्या व्यवसायात, आणि दुसरा गणपतीचा बिझनेस आहे.
हो. हो. हो.
हे दोन बिझनेस माझ्यासाठी म्हणजे पुरेसे आहेत, म्हणजे भरपूर आहेत, पण मला काहीतरी वेगळा करायचा होता, स्वतःमध्ये बदल करायचा होता, त्याच्यामुळे महाराष्ट्र बलामध्ये निवड केली.
हां. हां. बरं, आता आई, वडील आणि मामा यांचं तुला प्रचंड प्रतिसाद मिळालाय.
आणि हां हो, प्रचंड प्रसिद्ध.
काय सांगशील याबद्दल?
आई वडिलांबद्दल सांगायचं गेलं तर ते मला हल्ली म्हणजे कुठे पण असं म्हणजे मनमोकळेपणाने जे काही तुला करायचं आहे ते करून देत आणि त्यांच्यामुळे मला हे शक्य झालंय का बाबा तू कर, कारण प्रत्येक गोष्टीत काय निर्णय घ्यायचा असेल तर मामांमुळे मला शक्य आहे.
हां. हां. हो. हो.
माझे मामा बाकीच्या गोष्टी करून स्वतःमध्ये बदल घडवा आणि समाजासमोर एक वेगळा तुमचा स्टेटस दाखवा आणि समाज गावात एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा.
धन्यवाद.